नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आलेलो आहे आज अ, मुखेड या गावी Jay Kisan Green India प्रतिनिधी दीपक पाटील.
नमस्कार.
तर आपण अ, सर्वात प्रथम शेतकरी बंधूचं नाव जाणून घेऊ.
नमस्कार, मी अनिल दिनकरराव देवरे, राहणार मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
नमस्कार. तर आपण अ, हे जे झेंडू प्लॉट आहे, तर झेंडू प्लॉटसाठी आपण मल्चिंग पेपरच्या खाली Jay Kisan Green India Technology कंपनीचं बायोलॉजिकल बुरशीजन्य बॅक्टेरियायुक्त खतं वापरलेले होते. आणि हा जो प्लॉट आहे एकदम म्हणजे हाईट वगैरे झालेली आहे, फुल वगैरे भरपूर प्रमाणात आहे. आणि याचे हार्वेस्टिंग किती झालेले आहे आतापर्यंत?
हे दहा हार्वेस्टिंग झालेले आहे.
दहा हार्वेस्टिंग झालेले आहेत. आणि आज जर प्लॉट जर बघितला तर प्लॉटला एकदम ग्रीनरी आहे. दहा हार्वेस्टिंग म्हणजे खूपच झाल्या. तर दहा हार्वेस्टिंग म्हणजे काही काही लोकांचं जर बघितलं तर चार पाच हार्वेस्टिंगमध्ये प्लॉट खत खतम होऊन जातो, खालून करपा येऊन जातो आणि प्लॉट खराब होऊन जातो. तर हे जे आपण अ, झेंडूसाठी आपलं बायोलॉजिकल फर्टिलायझर टाकलेलं होतं, तर हे खताने लॉंग टाइम काम केलेलं आहे आणि प्लॉट हा अ, एकदम रेग्युलरमध्ये चालू आहे. तर याच्या बाबतीत तुम्ही काय सांगू इच्छिता? दरवर्षाचा अनुभव सांगा तुमचा.
दरवर्षीचा अनुभव असा आहे की मी हे खत वापरल्यानंतर याची एवढी झाडांची ग्रीनरी आणि पान पान टिकून राहिलं आणि खालून तो करपा येणार आहे, आर्ली ब्लॅक करपा, तो बी आला नाही.
हां. हम्म, हम्म. हां. हां. हम्म.
आणि एवढा पाऊस चालून बी आपल्याकडे जास्त पाऊस होता यावर्षी, तरी प्लॉट ग्रीनरी टिकली आणि लॉंग टाईम काम केलं.
बरोबर. बरोबर. हम्म.
आणि या कंपनीचं असं म्हणणं आहे, साई सुपर येलो व्हरायटी आपल्यावाली प्रिसिजन कंपनीची, तर गुडघे कमरा एवढं हाईट घेतं, पण ही आप कमरा एवढं.
हम्म. हां हां. हां. लय झाले तर कमरा एवढीच वाढते बुवा ही आहे ही व्हरायटी.
आणि आता बघा, आता छाती एवढा प्लॉट आहे आपला.
म्हणजे आज जर बघितलं तर छाती एवढा झालेला आहे.
हो.
तर ह्या कंपनीने सजेस्ट केलं की आमची व्हरायटी कमरा एवढी वाढते.
हो.
पण आपण जे ताकद लावलेली आहे, जे की तुम्ही बायोलॉजिकल शेती करताय, सेंद्रिय शेती करताय, याच्या माध्यमातून कसं असतं की जे आपण रासायनिक खत टाकतो ते रासायनिक खत हे तात्पुरता काम करतं.
बरोबर.
म्हणून जे बी आपलं उत्पन्न निघतं ते तात्पुरतंच निघतं. जेवढा खुडा आपण घ्यायचा आहे तेवढा पुरतं तेवढं आपल्याला औषधं सोडावं लागतं केमिकल, आणि ते लय झालं तर पंधरा दिवस आठ दिवस असं काम करत असतं. आणि यांनी द दहा गोण्या टाकलेल्या आहे एकरी झेंडूला. तर याच्यामध्ये सगळ्या प्रकारचं जसं की आपलं निमशक्ती पावर टाकलेलं आहे, त्याच्यानंतर फॉस्फेट सोल्युबिलायझिंग बॅक्टेरियायुक्त टाकलेलं आहे, त्याच्यानंतर बायो एन पी के टाकलेलं आहे, bio power six G plus mycorrhiza टाकलेलं आहे, त्याच्यानंतर बोनोमिल पावडर वापरलेलं आहे, तर असे कंपोस्ट खत वापरलेलं आहे Jay Kisan म्हणून. तर असं यांनी दहा गोण्यांचा बेसल डोस मिक्स करून वापरला, यामुळं जवळजवळ झेंडूला लॉंग टाइम रिपोर्ट मिळतोय. आणि आज जर खाली जर बघितलं तर कुठल्याही प्रकारचा हा विषय नाहीये, बघू शकताय तुम्ही. भरपूर प्रमाणात फुल वगैरे लागतंय आणि नवीन कळी पण भरपूर प्रमाणात आहे त्याला.
दोन महिने प्लॉट झालेले आज. भरपूर
तर तुम्ही काय सांगू इच्छिते शेतकरी बंधूंना याच्या बाबतीत?
अं, कोणती अं, आपण ऑर्गॅनिक शेती ना ही <clears throat> शंभर टक्के केली पाहिजे आणि प्रत्येकाने ही आपले खते वापरले पाहिजे.
म्हणजे काळाची गरजच आहे, कारण की
काळाची गरज आहे आणि जमीन <clears throat> जमिनीची सुपीकता आणि ऑर्गॅनिक कार्बन टिकून आणि ऑर्गॅनिक कार्बन पण सुधरेल असं मला वाटतं.
जमीन जास्त दिवस टिकून राहील, ताकद राहील. बरोबर.
आणि यावर्षी याची ग्रीनरी बघितली ना मी, माझा पाच वर्षाच्या अनुभवामध्ये ही क्वालिटी वेगळीच आहे.
म्हणजे दरवर्षापेक्षा तुम्हाला अनुभव वेगळा झाला.
हो, मी पंधरा ते चौदा खुडे करणारा शेतकरी आहे, पण यावर्षी मला अपेक्षा आहे आपले खते वापरल्यानंतर वीस ते बावीस खुडे शंभर टक्के होणार.
हां, डबल होतील. बरोबर. आज तसं दिसतोच आहे, कारण की आता तुमचं हार्वेस्टिंग होऊन गेलेलं आहे प्लॉट.
हो.
जर हार्वेस्टिंग झालेलं नसतं तर आज एवढे फुलं दिसले असते याच्यावर, कारण की आता जवळजवळ दोन चार दिवस झालेले हार्वेस्टिंग झालेलं आहे, तर तीन दिवस झालेले आणि परत आम्ही एक व्हिडिओ बनवायला येणार आहे की जास्त प्रमाणात हे फुलाचे जे हे होणार आहे, साईज होणार आहे, त्या टायमाला आम्ही व्हिडिओ बनवणार आहेत परत एक.
हो, तीन दिवस झाले सर. हो,
तर इतर शेतकरी बांधवांनी Jay Kisan Green India Technology कंपनीचे बायोलॉजिकल खतं एकदा अवश्य वापरून बघा आणि आपली जमीन वाचवा. जे की आपण रासायनिक खत दिवसेंदिवस टाकतोय तर त्याच्याने काय होतंय, लॉंग टाइम काम करत नाही रासायनिक खत, तर हे तात्पुरता काम करतंय आणि पंच्याहत्तर टक्के जमिनीत वितळून खाली जातंय. त्याचं प्रमाण, त्याचं साईड इफेक्ट होतोय, पाणी मोचड होतंय, पाणी क्षारयुक्त होतंय आणि जमीन डीप सॉइल झाल्यानंतर आज तुम्ही कुठलंही पीक घेऊ शकत नाही, कारण की खारवट पाणी जर झालं तर ते खारवट पाणी कशाला चालत नाही. तर आपली जमीन वाचवायची असेल तर तुम्ही रासायनिक खत वापरा, पण प्रमाणात वापरा, जे की गरजेनुसार वापरा.
बरोबर आहे.
असं म्हणत नाही आम्ही की शंभर टक्का तुम्ही बुवा रासायनिक बंद करून टाका, पण निदान तुम्ही बेसल डोस टाकताना तरी बायोलॉजिकल वापरा किंवा बॅक्टेरियायुक्त खत वापरा, जेणेकरून जमिनीला बुरशी आलेली असेल तर ती बुरशी कमी होऊन अपटेकचं प्रमाण वाढेल. तर याच्यासाठी Jay Kisan Green India Technology कंपनीने बायोलॉजिकल फर्टिलायझर विकसित केलेले आहे, तर ते तुम्ही नक्की वापरा आणि जय किसान ग्रीन इंडिया कंपनीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि असे नवनवीन व्हिडिओ बघा, जे की प्रगतशील शेतकऱ्यांनी त्यांच्या मेहनतीने उभारलेली शेती आहे आणि आम्हाला आनंद झाला आल्यानंतर प्लॉटवर. धन्यवाद देवरे पाटील.
नमस्कार.